चला तर आज मेथीचे पराठे बनवूयात.
हॅलो, तर चला मंडळी.
मी मेथी साफ करून घेतली. आता मेथी मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून आता पूर्णपैकी मेथी मी साफ करून घेतलेली धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतर मी चाळणी ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं पाणी सगळं पाझरेल हं. आणि आता मी मेथी छानपैकी कट करून घेणार आहे बारीक बारीक. आता पूर्णपैकी अशीच बारीक बारीक मी मेथी कट करून घेणार आहे. त्याच्यानं आता झाली माझी मेथी कट करून. आता मी याच्यात धना पावडर टाकला आणि आता मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि थोडंसं आता मीठ टाकणार आहे आणि थोडं आता मी लाल तिखट टाकणार आहे, टाकलं मी. आणि आता याच्यात ओवा टाकणार आहे मी थोडासा हातावर चोळून, म्हणजे छान टेस्ट येते त्याची. आणि भरपूर सारे मी असे तीळ टाकले याच्यामध्ये आणि मी मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर हे मी छानपैकी मिक्सरमधून काढून घेतलं आहे, ठेचा बनवला त्याचा, आणि हे पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघू शकता बारीक. आणि अशा प्रकारे मी सगळं टाकून घेतलं. त्याच्यानंतर मी एक वाटीवर गव्हाचं पीठ टाकलं आणि अर्धी वाटी बेसन टाकलं. असा उंडा मी तयार करून घेतला आहे. त्याच्यानंतर मी आता सगळं प पूर्णपणे पराठे असे लाटून घेणार आहे. त्याच्यानंतर मी थोडेसे लाटून त्याच्यावर तिळे टाकले वरतून आणि बघू शकता अशा प्रकारे मी पराठा लाटला आहे. आणि साईडला मी तेल टाकले थोडं आणि तेल टाकल्यानंतर मस्तपैकी खमंग असा मी भाजून घेतला आहे आणि वरून मी ते तीळ टाकले होते. आता पराठा तयार आहे. तर अशा प्रकारे झाला पराठा मस्त दही.